नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vrashmi Creation चॅनलमध्ये. आज मी निघालोय मराठी सिरियलच्या शूटिंगसाठी. तर मी सर्वात आधी बदलापूरहून ट्रेनमध्ये बसलेलो आहे. सकाळी 7ची ट्रेन मी पकडलेली आहे आणि माझा 9चा कॉल टाईम आहे, त्यामुळे जरा लवकर निघावं लागलं घरातून. त्यानंतर मी घाटकोपर स्टेशनला पोहोचलो आणि घाटकोपर स्टेशनहून मी ऑटो पकडून जाण्यासाठी तयार आहे. मला भेटली एक ऑटो, ती पकडून मी आता चांदिवली स्टुडिओला निघालो आहे. हो मित्रांनो, चांदिवली स्टुडिओ आणि हा चांदिवली स्टुडिओचा एरिया समोरच दिसतोय आपल्याला. चांदिवली स्टुडिओ इथे आउटडोअर शूटिंग्स घेतली जातात, म्हणजे बाहेरचे जे लोकेशन्स असतात ते दाखवण्यासाठी इकडे शूटिंग्स होतात. हिंदी मराठी दोन्ही प्रकारचे शूट इथे चालतात. तर आज मी इथे आतमध्ये जाणार आहे, पण आपण पाहू शकता हा चांदिवली आउटडोअर लोकेशन. आता इथे जाण्याच्या आधी माझी कंपनी जी आहे ती कुठे आहे मी तुम्हाला दाखवतो, कारण इतक्या लांब मी इतक्या वर्षानंतर आलेलोच आहे, तर एकदा माझ्या कंपनीजवळच्या एरियाची भ्रमंती करण्याचा विचार मी केलेला आहे. तर ही समोर जी दिसते ती बूमरँग बिल्डिंग, इथल्या 7व्या फ्लोअरला माझी कंपनी होती.
तर नमस्कार मित्रांनो, आज मी खूप एक्सायटेड आहे, कारण भरपूर वर्षानंतर आज मी अशा ठिकाणी आलेलो आहे ज्या ठिकाणी माझ्या जुन्या आठवणी खरंच जाग्या झालेल्या आहेत. म्हणजे मी काही एक वर्षांपूर्वी एका कंपनीत कामाला होतो, ECW म्हणून, जी माझ्या मागे आहे बूमरँग. आणि या कंपनीत कामाला असताना मी इकडच्याच कंपनीमध्ये बसून म्हणजे अशा प्रकारे विचार करायचो की कुठेतरी माझं स्वप्न होतं एक ॲक्टिंगचं, आणि इथे समोर एक स्टुडिओ आहे चांदिवली स्टुडिओ. तर मी विचार करायचो की कधीतरी मी या स्टुडिओमध्ये जाईल, आणि मला जायची इच्छा होती की मी कधीतरी या स्टुडिओमध्ये जावं आणि तिकडे स्टुडिओचा अनुभव घ्यावा आणि तिथे काम करावं. बसायचो ऑफिसमध्ये, पण स्वप्न चांदिवली स्टुडिओमध्ये जाण्याचं, कारण माझं तेव्हापासून एक ॲक्टिंगचं पॅशन होतं जे पूर्ण मी करत होतो, ऑडिशन्स देत होतो तिथे ऑफिसमध्ये असताना. स्वप्न होतं म्हणता येईल एक छोटंसं, आणि ते आज पूर्ण झालेलं आहे. आज मी त्या ऑफिसच्याच आवारात असलेल्या त्या स्टुडिओमध्ये शूटिंगसाठी आलेलो आहे. स्टार प्रवाहाची एक सिरियल आहे, एक छानपैकी कॅरेक्टर मिळालेलं आहे आणि आज मी ते करणार आहे. पाहूया आपण नक्कीच आता आपल्या या पुढच्या व्लॉगमध्ये. आता मी जिथे चाललो आहे त्या गल्लीमधूनच, म्हणजे त्या रस्त्यातूनच मी जेव्हा इथे ऑफिसला कामाला होतो त्यावेळेस छानपैकी नाश्ता वगैरे करण्यासाठी आमची ऑफिसची जे गँग होती, माझे जे मित्रमंडळी होते ते सर्व आम्ही इथे यायचो आणि नाश्त्याचा आस्वाद घ्यायचो आणि खूप गमती जमती व्हायच्या, खूप मजा यायची. तर आज मी खरंच या गल्लीमध्ये ॲक्च्युली एकटा फिरतोय, पण ती जी आठवण आहे ती कुठेतरी मला ताजी झालेली आहे. याच गल्लीतून आम्ही यायचो इथे नाश्ता करण्यासाठी आणि इकडे HDFC canteen आहे. त्या HDFCच्या कॅन्टीनमध्ये कधी बसायचो. तर या ठिकाणी एक मला वाटतं अण्णा असायचा. आता ही जागा पूर्णपणे खाली दिसते मला. हो, याच ठिकाणी मला वाटतं पुढे अण्णा असायचा. तर आज भरपूर दिवसानंतर एक शूटवर जाण्याची जी मजा असते ती अनुभवली. नवीन वर्षातील पहिलं शूट आणि ते अशा प्रकारे मिळालं आहे की आपल्या जुन्या आणि आठवणी ताज्या होतील अशा जागी. चला तर मग पोहोचूया आपल्या शूट लोकेशन.
तर आपण केलेली आहे एंट्री चांदिवली स्टुडिओमध्ये आणि आल्या आल्या पहिलाच नाश्ता मी घेतलेला आहे, कारण नाश्ता लागलेला आहे. नंतर पेटपूजा करून घ्यावं म्हटलं. आणि ही आहे आपली मेकअप रूम. आता मेकअप रूममध्ये बसल्यावर मला आलेला आहे कॉस्ट्यूम, जो मला आणायला सांगितला होता तो प्रेस करून आलेला आहे.
कॉस्ट्यूम चेंज झालेला आहे. आता मेकअप दादा येणार आहेत आमचे आणि मेकअप करणारे हे आमचे को आर्टिस्ट विशाल दादा आणि योगेश. चला तर मग.
मेकअपची सुरुवात केलेली आहे आणि माझा मेकअप झाल्यानंतर आता इकडे सेटवरती चालू झाली आहे आमच्या सीनची तयारी. तर आम्ही तिघेही कलाकार असे या ठिकाणी थांबलेलो आहे आणि सीन सुरू होणार आहे. तर पाहूयात पुढे. हे अशा प्रकारे सर्व सेट बनवला जातो. हा पानटपरी, ड्रेस विक्रेते सर्व असं हे एक तयार केलं जातं वातावरण आणि इथे शूट चालू आहे. अशा हा माझा क्लोजअप सीन, डायरेक्टर मला इन्स्ट्रक्शन्स देताना.
या मरून शॉटचे लुक बघा. हा, करेक्ट. इधर सब वैदेही आणि मल्हार वगैरे सगळे इकडे.
मंडळी, माझा शूट जो आहे तो झालेला आहे आणि पॅकअप तरी अजून काही सांगितलं नाही आहे, बट थोड्याच वेळात पॅकअप होण्याची शक्यता आहे. सीन खूप चांगला झाला आहे तर डायरेक्टर बोलले, सेटवरील सहकारी कलाकार आणि इतर मंडळीसुद्धा बोलले. तर पाहूयात टीव्हीवर जेव्हा टेलिकास्ट होईल त्यावेळेस पाहूया कसा झाला सीन. तर मजा आली आजच्या शूटला आणि असंच पुढच्या शूटला ज्यावेळेस मी जाईल त्यावेळेस असा अजून एक ब्लॉग बनवेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आणि माझी ॲक्टिंग कशी वाटली सिरियल पाहिल्यानंतर कदाचित तुम्ही या व्हिडिओवरती कमेंट करून सांगू शकता. आणि
महा एपिसोड जो आहे तुझेच मी गीत गात आहे, रविवारी 2 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता फक्त स्टार प्रवाहावर.